नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपण Arkas packaging private limited Malegaon MIDC यांच्या फळबागेची, यांच्या कंपनीच्या परिसरामध्ये असलेल्या आंब्याच्या झाडांची काल आपण छाटणी केली होती. झाडं साधारणतः 15 ते 20 वर्षापूर्वीची झाडं होती आणि या झाडांची छाटणी केलेली तुम्ही बघत असाल, तुम्हाला दिसेल बाजूला पूर्णपणे त्यांना पाला काढून टाकलेला आहे, फक्त खोड शिल्लक ठेवलेला आहे. या खोडाला आज आपण पेस्टिंग केलेलं आहे. पेस्टिंगसाठी काय वापरलं आहे हे मी सिक्रेट आहे, ते सिक्रेटच राहणार आहे. कोणाला माहिती पाहिजे असेल तर ते पर्सनली कॉन्टॅक्ट करून विचारू शकतात. आज ह्याला पेस्टिंग करण्याचं काम चालू आहे. हे बघा, जवळपास ही झाडं शेवटचा घटका मोजत होती आणि त्यांना पुनर्जीवित करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. बघू शकता, याला पेस्टिंग केल्यानंतर साधारणतः पुढच्या 3 ते 4 महिन्यात त्याला नवीन फुटवे येणार आहे. हे बघा, पूर्ण फांद्यांना पेस्टिंग केलं जात आहे. त्याचप्रमाणे कट मारताना तिरपा कट मारलेला आहे, जेणेकरून त्याच्यावरती चालू दे, काम चालू दे, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होणार नाही, त्यासाठी आपण त्याला पेस्टिंग करतो. हे बघा, अतिशय मन लावून आमची मुलं काम करत आहे. बऱ्याच प्रमाणात आता काम पूर्ण होत आलेलं आहे, तरी थोडंफार फिनिशिंग आम्ही बघून घेणार आहे. तर हे सर्व काम उगले फळबाग नर्सरीच्या मार्फत ह्या बागेला पुनर्जीवित करण्याचं काम चालू आहे. हे पुनर्जीवित झाल्यानंतर येणारा रिझल्ट तुमच्यासमोर लवकरच सादर केला जाणार आहे. धन्यवाद.